कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
त्यांच्या संघटनेतर्फे मलाही आणि महायुतीला पाठिंबा दिलेला आहे.
संजयभाऊ सावकारे यांना अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेच्या वतीने व मागासवर्गीय दलित सफाई सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
अखिल भारतीय सफाई कामगारचे अध्यक्ष कामत साहेबांनी आज त्यांच्या संघटनेतर्फे मलाही आणि महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. जेवढे सफाई कामगार आहे, त्यांच्या काही समस्या असतात, मी त्या नेहमीच सभागृहामध्ये मांडत आलो आहे, यापुढेही मांडत राहणार आहे आणि त्यांनी जो पाठिंबा दर्शवला त्याच्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आम्ही आज अधिकृत उमेदवार BJPचे संजयभाऊ सावकारे यांना अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेच्या वतीने व मागासवर्गीय दलित सफाई सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा आमचे स्वर्गवासी संतोषभाऊ बारसे व आत्ता तत्कालीन मुख्य अध्यक्ष साहेब वाल्मिक मेहतर समाजाचे मिथुनभाऊ बारसे यांच्या नेतृत्वात आम्ही जे काही जे आज जे त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांनी आमचे सफाई कर्मचाऱ्याचे मुद्दे व दलित समाजाचे मागासवर्गीचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे विधानसभेत आमचा एक प्रतिनिधित्व बनून तिथं जावं आणि आमचे आमचे जे मुद्दे ते तिथं मांडावे, अशी अशी त्यांना आम्ही पाठिंबा देऊन जाहीर पाठिंबा स्वीकारतो.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.